स्वतःचा प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कुटुंबाकडून पैसे मिळावेत यासाठी नालासोपाऱ्यातील एका बावीस वर्षीय तरुणाने स्वतःच्या बनावट अपहरणाची योजना रचली. या प्रकरणात आचोळे पोलिसांनी संबंधित तरुण रोहन तिवारी आणि त्याचे दोन मित्र कौशल दुबे वयवर्षे एकवीस आणि निखिल सिंग वयवर्षे बावीस यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री रोहनच्या कुटुंबाला एक व्हिडिओ क्लिप मिळाली, ज्यात रोहन अज्ञात ठिकाणी दोरीने बांधलेला दिसत होता आणि दोन तरुण त्याच्यावर मारहाण करताना दिसत होते. या व्हिडिओमध्ये रोहनच्या चेहऱ्यावरून रक्त वाहताना दाखवण्यात आले होते आणि आरोपींनी तीन लाख रुपये खंडणीची मागणी केली होती. पैसे न दिल्यास रोहनला ठार मारण्याची धमकीही देण्यात आली होती. रोहनच्या काकांनी तत्काळ पोलिसांशी संपर्क साधला. आचोळे पोलिसांनी या प्रकरणी एफ आय आर नोंदवून तपास सुरू केला. प्राथमिक चौकशीत रोहनचा फोन ट्रेस करताच तो चेंबूर परिसरात असल्याचे समोर आले. शिवाजीनगर पोलिसांच्या मदतीने शोधमोहीम सुरू करण्यात आली. दरम्यान रोहनचे लोकेशन मिळण्याआधीच त्याचा फोन बंद झाला. पोलिसांच्या सांगण्यावरून कुटुंबियांनी आरोपींना पाच हजार रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केले. तथापि यानंतरही रोहनचा काहीच संपर्क झाला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन आणि त्याचे दोन मित्र चेंबूरमधील एका हॉटेलमध्ये नाश्ता करताना आढळून आले. हॉटेल कर्मचाऱ्यांनी यासंदर्भात आधीच पोलिसांना माहिती दिली होती. पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेतले आणि चौकशी दरम्यान रोहनने अपहरणाचे संपूर्ण नाटक असल्याची कबुली दिली. पोलिसांच्या चौकशीत उघड झाले की व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेले पैसे मिळवण्यासाठी रोहनने आपल्या मित्रांच्या मदतीने हा बनाव केला होता. यामध्ये रोहनच्या चेहऱ्यावर खून झाल्याचा भास निर्माण करण्यासाठी मेकअप देखील करण्यात आला होता. सध्या तिघांवर फसवणूक, खंडणी आणि पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले असून आचोळे पोलीस याबाबतचा पुढील तपास करत आहेत.
आचोळे शहरात राहणारा एक रोहन तिवारी नावाचा मुलगा आहे. त्याची आई, त्याचा भाऊ आणि त्याचे चुलते रात्री बाराच्या सुमारास पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितले की रोहन तिवारी याचं अपहरण झालेलं आहे, त्याला कोणीतरी बांधून ठेवले, मारहाण करतायत आणि तीन लाख रुपयाची त्याच्याकडनं पैसे मागतायत. त्यात गुंतवून आम्ही जास्तीत जास्त माहिती काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातनं अशा गोष्टी लक्षात आल्या की ह्याला याचं किडनॅपिंग करून ह्याला कुठेतरी मुंबईला ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याचं C D R S D R काढायचा आम्ही प्रयत्न केला असता त्याचं ते लोकेशन शिवाजीनगर, गोवंडी, मानखुर्द या परिसरात असल्याचे समजले. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ एक पोलीस पथक ए पी एस सूर्यवंशी आणि इतर रवाना केलं. पोचून त्या ठिकाणी तो जो मुलगा आहे, जो अपहरित मुलगा, तोच दिसून आल्याने त्याला तात्काळ ताब्यात घेतला आणि या सर्व प्रकरणाचा तिथं शेवट झाला. ते गोवंडी शिवाजीनगर परिसरामध्ये एक दुकान भाड्याने घेतलं होतं. त्याचं डिपॉझिट आणि त्याची मासिक हप्ते हे भरण्यासाठी त्यांना तीन लाख रुपयाची गरज होती. तर त्याच्यासाठी जो अपहरित मुलगा आहे त्यानेच ते निखिल दुबे नावाच्या मुलाला सोबतीला घेऊन त्यांनी प्लान बनवला की जर मी माझ्या काकाला किंवा त्याच्या चुलत्याला ही क्लिप पाठवली तर ते पैसेवाले असल्याने ते त्वरित ते पैसे त्यांना पाठवतील.